आज जागतिक झूनोसिस दिन. तुम्हाला माहिती आहे का, काही रोग असे असतात जे प्राण्यांपासून माणसांमध्ये पसरतात. याच रोगांना झूनोसिस म्हणतात, म्हणजेच प्राणीज संसर्गजन्य रोग. हे रोग जीवाणू, विषाणू, बुरशी किंवा परजीवींमुळे होतात. हे थेट प्राण्यांच्या संपर्कातून, दूषित अन्न पाणी किंवा डास, उंदीर यांसारख्या माध्यमातून पसरतात. काही महत्त्वाचे झुनॉटिक रोग म्हणजेच रेबीज, प्राण्यांच्या चाव्याने होणारा प्राणघातक रोग, अँथ्रॅक्स, पशुपालकांसाठी धोकादायक जीवाणूजन्य रोग, flu H one N one किंवा एच फाईव्ह एन वन, पक्ष्यांच्या माध्यमातून माणसांमध्ये पसरणारा विषाणू, निपा व COVID नाईन्टीन, वन्य प्राण्यांमधून उदाहरणार्थ वटवाघूळ यापासून पसरलेले गंभीर विषाणूजन्य रोग, ब्रुसेलॉसिस, टीबी, लेप्टोस्पायरोसिस, पाळीव प्राण्यांमुळे पसरू शकणारे, सिस्टिसर्कोसिस, डुकरांपासून पसरणारा परजीवी रोग. शेती, पशुपालन आणि जंगलात मानवी हस्तक्षेप वाढल्यामुळं हे रोग वाढू लागले आहेत. अपुरे स्वच्छतेचे नियम, लसीकरणाचा अभाव आणि जनजागृती नसल्यामुळं धोका अधिक वाढतोय. आपण काय करू शकतो? स्वच्छता राखूयात, प्राण्यांशी सुरक्षित अंतर ठेवूयात, पाळीव प्राण्यांचे वेळच्या वेळी लसीकरण करून घेऊयात, पशुवैद्यकीय सल्ला घ्या, आरोग्य व पशुवैद्यकीय सेवांमध्ये सुसंवाद ठेवा. जगासाठी सुरक्षित आणि निरोगी भविष्याची सुरुवात आजपासूनच करूयात. आज जागतिक झूनोसिस दिनानिमित्त जनजागृती करा, सजग राहा, रोगांपासून स्वतःचा आणि इतरांचा बचाव करा. धन्यवाद.